पण परत हास्य जत्रेमधून कॉल आला की पुन्हा ये हास्य जत्रेमध्ये, तर तू येशील का?
नाही, आता कठीण आहे जरा, कारण आता मी इकडे काम करतोय ना, तर त्याच्यामुळे.
पण स्वतःच्या सिनेमाचं प्रमोशन करायला तरी जाशील का?
कुठे?
उद्या तुझा सिनेमा आला आणि त्याचा प्रमोशनसाठी जावं लागलं तर?
हास्य जत्रा.
ते बाबा, पण आता आपल्याकडे आहे ना, चला हवा उद्या.
प्रमोशन करायला अशा प्लॅटफॉर्मवर जातो.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है.
माझा भाव आहे ना.
मी तिकडे घेऊन जाईल.
तरी सुद्धा लोक तुला जुन्या प्रवासात पाहायची इच्छा व्यक्त करतायत, तिथे तुला मिस करतायत.
होय होय.
अगदी स्पष्ट सांग, जुन्या कार्यक्रमावरती, हास्य जत्रेवरती तू मनातनं बाहेर पडलायस का आणि आता ठरवलंयस का की पुन्हा तिथे जाणं नाही, ते दार कायमचं बंद?
नाही नाही, आता बघा, माझी ओळख मी सांगितलं, माझी ओळख, माझं नाव, मी जे काय त्या हास्यजत्रेमधला गौरव मोरे हे कधीच पुसलं जाणार नाही, कधीच पुसलं जाणार नाही. सो ते माझ्यासोबतच राहणार, आता माझ्या नावासोबतच राहणार. फक्त आपलं काम आहे, थोडंसं चेंज म्हणून दुसरीकडे आपण जातोच ना, म्हणून मी तिकडे गेलो. अदरवाईज आता मला बघितलं तर गौरव मोरे, अरे फिल्टर पाडा, टाणा नाना, फिल्टर पाडाचा बच्चन, हे त्याच तिथूनच आलेलं आहे ना आपल्याला, आपल्याकडे. सो ते राहणार माझ्यासोबत. काय
म्हणजे आम्ही आशावाद ठेवायला हरकत नाहीये. <laughs>
आत्ताच इकडे आले हो, <laughs> एकच दिवस झाला.
जाता जाता शेवटचा प्रश्न आहे तुला. तू फिल्टर पाड्याविषयी मगासपासून आज भरभरून बोललायस फिल्टर पाड्याविषयी. समजा तुला संधी दिली की त्या विभागाचा आमदार व्हायचा किंवा तिकडचा एखादा पद तुला दिलं तर तिथे काय बदल करशील?
बदल म्हणजे ज्या गोष्टी तिकडे कमी असतील किंवा प्रॉब्लेम्स असतील प्रत्येकाचे, ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे सॉल्व्ह करेनच, प्रयत्न नाही करणार, सॉल्व्ह करेनच. बेसिक नीड काय प्रत्येकाची ना, ती सॉल्व्ह करेन मी, आणि ती चांगल्या पद्धतीने कशी करता येईल ते करण्याचा प्रयत्न करेन. जसं आता मी जिथं राहतोय, वाढलोय, तर त्यांचे प्रॉब्लेम्स काय असतात ना, तर ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा डेफिनेटली प्रयत्न करेन. 2000% मी करेनच. मला काय आपल्याकडे इकडनं आलं की तिकडे द्यायचे, आपल्याकडं काय ठेवायचं.
जसं प्रेक्षकांना तुझ्याकडनं अपेक्षा आहे तसं मला असं वाटतं की तूही प्रेक्षकांना काहीतरी आव्हान करावं की तू त्यांना काय देणार आहेस किंवा तुझं काय सांगणं आहे प्रेक्षकांना आज या लोकमतच्या मंचावरून.
मी नवीन ठिकाणी म्हणजे नवीन शोला आलोय, चला हवा येऊ द्याला, तर मी प्रामाणिकपणे तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि प्रामाणिकपणे मनोरंजन करण्याचा प्रयत्न करणार आहे. आशीर्वाद असू द्या, दुसरं काय.
मला असं वाटतं जाता जाता या आजच्या मुलाखतीची, आजच्या कट्ट्याची सांगता तुझ्याच एखाद्या डायलॉगनं व्हावी. तू तुझ्या आवडीचा एखादा डायलॉग घेऊन मुलाखतीची सांगता करावी.
माझा आता आवडीचा डायलॉग खुदागावामधला छोटासा डायलॉग आहे, मस्त डायलॉग आहे की इतना मत सोच खुदा बख्शे, सोच अगर गहरी हो जाए तो हौसले कमजोर हो जाते हैं.
वा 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 वा.
वा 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 वा.
आणि ह्याला जोडून हास्य जत्रेसाठी एक चार शब्द.
असे त्यासाठी चार शब्द म्हणजे
गाण्यातून.
बापरे.
<laughs>
तो थांबलाच.
ती आठवण, ते स्टेज पहिला.
हा, म्हणजे मी तेच ना, मी तेच बोलत सत्याना सरांना तेच सांगितलं ना,
गाण्यातून, गाण्यातून.
गाण्यातून छानपैकी.
गाण्यातून काय महाराष्ट्राची हास्य जत्रा नाही, पण त्या शोने मला खूप दिलंय, मला ओळख दिली, नाव दिलं, माझ्याकडे आज जे काय ते तिकडून आलेलं आहे. त्यामुळे ते पहिलं आहे, तर पहिलं विसरता येणार नाही आपल्याला कधीच. मी त्यांचा ऋणी आहे, मी मागे पण बोलतो, मी त्यांचा ऋणी आहे. मी, माझी पूर्ण फॅमिली, आम्ही सगळेच. सो फक्त आता चेंज म्हणून आपण चेंज गोष्टी बदलत असतो. तर आहे आता ते काही वर्षांनी हवा येऊ पण लोक माझ्यावर तेवढंच प्रेम करतील जसं इकडे करतोय.
तू हास्य जत्रेतले तुझे जे खास कुणी आहेत त्यांना कॉल केलेस का, त्यांच्याशी बोललास का, किंवा तुला कॉल आले का जेव्हा तू पहिल्यांदा आम्हाला दिसलास ना प्रोमोमध्ये, अय्या अबो असं झालं, म्हणजे नॉर्मल आमच्या घरातल्या नॉर्मल पब्लिकचं असं झालं, अरे गौरव इथे आला.
नाही,
या रिॲक्शन ऑब्व्हियसली इंडस्ट्रीतनंही आल्या असतील, तर तुला ज्या कळल्यात रिॲक्शन किंवा तुझं जे बोलणं झालं इतर कलाकारांसोबत, किंवा तू स्वतःहून कोणाला गायडन्स हवा म्हणून विचारलेस बाबा मी करतोय, तर असं काय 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 झालं जेव्हा आलं?
मी माझी मीटिंग झाली ना, त्यामुळे त्यांना सांगितलं की आत्ता जस्ट हा कार्यक्रम मी सोडला, थोडा रेस्ट घेतो मी, कारण आता इथे हा रनिंग शो चालू आहे, सगळं रनिंग आहे, यूट्यूबला पण आपण दिसतोय, सोशल मीडियावर पण दिसतोच आहे, थोडा वेळ घेऊया. आणि ते म्हणलं आमच्याकडे पण आपला वेळ आहे, तू वेळ घे, आरामात विचार करून सांग. मी विचार केल्यानंतर मी बऱ्याच जणांना म्हणजे असं डिस्कस केलं मी. मग त्यात विशाल देवरुखकर आहे, मग त्यात निखिल चव्हाण आहे, त्याला पण मी सांगितलं, अभिनय बेर्डे आहे, त्याला पण मी सांगितलं, सिद्धार्थ जाधव सरांशी मी डिस्कस केलं, त्यांना पण सांगितलं. पण त्यांना मी हे पण सांगितलं की मला काय वाटतंय, म्हटलं मी आत्ताच सोडलाय, सोशल मीडियावरती शिव्या पण खाल्ल्यात, काही लोकांनी प्रेम पण केलंय, थोडा म्हटलं मी पण आराम करतो. आणि जेव्हा आता ह्या आता 2 वर्ष झाले, 18 महिने झाले असतील त्याला, 18 ते 2 वर्ष झाले, बरोबर? मग आता असं वाटलं की आता करू, तर 2 वर्ष मोठा मोठा टाईम आहे ना, गॅप आहे, तर करूया. मग मी तेव्हा सगळ्यांना सांगितलं, जे जे आपले मित्र आहेत त्यांना, की मी करतोय, फक्त सध्या मी बाहेर सांगणार नाही कुणाला, जोपर्यंत प्रोमो किंवा एखादा फोटो किंवा असं काही चॅनलतर्फे बाहेर येत ना तोपर्यंत.
सिद्धार्थची काय रिॲक्शन होती?
हा कर कर, मजा कर, मस्त कर, तू करतोय दादा, तर तेच आहे ना, तू कर, बिंदास कर, मजा कर, तिकडे पण मजा करशील मला गॅरंटी आहे, कर तू आणि मी आहे. असं बरं वाटतं, असं कोणी बोललं मी आहे असं म्हटलं तरी बरं वाटतं आपल्याला. त्यात सिद्धार्थ जाधव सर म्हणतात म्हटल्यानंतर त्याला अजून वेगळा कॉन्फिडन्स येतो.
आता तू हास्यजत्रा सोडलायस, का सोडलायस याच्या विषयी तू ऑलरेडी सगळीकडे बोलून झालायस की काय कारणं होती त्यामागची, पण परत हास्यजत्रेमधून कॉल आला की पुन्हा ये हास्यजत्रेमध्ये, तर तू येशील का?
नाही, आता कठीण आहे जरा, कारण आता मी इकडे काम करतोय ना, तर त्याच्यामुळे
पण स्वतःच्या सिनेमाचं प्रमोशन करायला तरी जाशील का?
कुठे
उद्या तुझा सिनेमा आला आणि त्याचा प्रमोशनसाठी जावं
असं जसं
मी आजकाल
लागलं तर?
ते बाबा, पण आता आपल्याकडे आहे ना, चला अयोध्या.
प्रमोशन करायला अशा प्लॅटफॉर्मवर जातो.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है.
माझा अयोध्या आहे ना.
मी तिकडे घेऊन जाईल.
मगाशी तू जसं म्हणालास, विचारलं तेव्हा की कोणी बेस्ट फ्रेंड नाहीये किंवा तुझे कोणी असे 4-5 नावं सोडली तर अजून कोणी मित्र नाहीये. तू म्हणालास की कॉम्पिटिटर्स आहेत सगळे, किंवा मग ते तू ठरवलंयस की बाबा मी सगळ्यांना कॉम्पिटिटर मानणार आहेत, मला मैत्री नाही करायची आहे, की काही अनुभव तुला आलेत?
नाही, मी अनुभवलाय म्हणून, अनुभव आले म्हणून मी तसं सांगतो तुम्हाला की इथे म्हणजे म्हणून बोललो मी, आता कशाला बोललो असतो, नाहीतर मला मला नंतर फार उशिरा कळलं की अरे आपण सगळे कॉम्पिटिटरच आहेत इकडे.
अच्छा. हां हां, तेच. हम्म, हम्म.
बरं, इंडस्ट्रीतल्या बऱ्याचदा असं होत असेल, शूटिंगच्या निमित्ताने म्हण, इव्हेंटच्या निमित्ताने म्हण, कुठल्याही निमित्ताने बऱ्याचदा अशा गोष्टी घडतात. आता तू विषय काढलास तेव्हा अनुभवाचा, पण अपमानास्पद वागणूक असते बऱ्याचदा, मग बोलण्यातनं म्हण किंवा इग्नोर करण्यातनं म्हणा, अरे हा आलाय मी इग्नोर करून जाणं म्हणा, अशा बऱ्याचदा काही गोष्टी घडतात. या अशा अपमानास्पद वागणुकीला तू कसा सामोरा जातोस किंवा तू काय ठरवलंयस, हे असं बऱ्याचदा बऱ्याच जणांसोबत होतं.
मला नाही करत कोणी. मला जर कोणी इग्नोर केलं तर मी त्यांना कायमच इग्नोर करतो, मी नाही ठेवत. मला असं तसं माझ्या समोर समोर असं कधी झालेलं नाहीये, पण मग मला तसं केलं तर मग मी सोडणार ना, मग मी पण इग्नोर करून टाकणार.
आणि गौरव नाती कशी जपतो?
मी खूप मनापासून सगळ्यांना हे करतो, जोडण्याचा प्रयत्न करतो, जेवढं मला जमेल तेवढं. मी जेवढा चांगला तेवढा वाईट पण आहे, त्यामुळे मी आधी खूप देतो, पण मला जर असं कळलं की अरे यार थोडंसं ते प्रॅक्टिकली म्हणतात ना, असं काहीतरी चालू आहे, तर मग हा म्हणजे इझी अवेलेबल म्हणा किंवा त्यांना असं वाटतं की अरे हा जास्त मूर्ख आहे असं समजत असतील तर मग फायदा नाही.
हम्म. आपण देत जातो आणि समोरच्याकडून येत नाही. हा तर आहेच. हम्म.
मग मी थोडं थांबतो, ठीक आहे, त्याचे वेगळे थॉट आहेत किंवा त्यांचे वेगळे थॉट आहेत, आपण थोडंसं बॅकफुटला येऊया.
हम्म. पण असं कधी झालंय का की आपण एखाद्याला खूप जवळचं म्हणतो, म्हणजे इंडस्ट्री म्हणजे तू म्हणालास अनुभव आलेत, खूप जवळचं मानतो आणि मग त्यांच्याकडून तसं अपेक्षित काही नाही होत, म्हणजे मैत्री असेल किंवा कामानिमित्त असेल, तसं काही झालंय का? किंवा मग ते आलं की मग ते तू कसं फील करतोस?
नाही ना, होतं ते आता प्रत्येकाचे आपापले विचार आहेत, आता जबरदस्ती तर करू शकत नाही कुणाला आपण.
एखादा अनुभव ज्याला डील करणं तुला अवघड गेलं होतं पण तरी तू केलंस.
असा अनुभव आता मधल्या 1.5-2 वर्षात तर बरेच आले मला, त्याच्यामुळे मला आता त्याची सवय झालेली आहे.
पण नाव न घेता एखादा अनुभव इतर येणाऱ्या कलाकारांसाठी असेल की बाबा यांना डील केलं होतं.
आता मागच्याच इंटरव्ह्यू मध्ये बोलले त्यावेळी आता नको.
<laughs>